आम्ही आमच्या मुलांसाठी अन्न आणतोय. जरा आमचा विचार करा. आम्हाला मदत हवी आहे. ज्या प्रसंगातून आम्ही जातोय ते तर पहा. काही होवो, गोळीबार होवो, नाही तर आता बॉम्ब वर्षाव करा, काही झालं तरी आम्ही आमच्या मुलांसाठी अन्न आणणारच.
सगळा गोंधळ होता. कोणी काय नेत आहे कोणाला काहीच माहिती नाही. आम्हाला तर काहीच मिळालं नाही. अचानक गोळीबार झाला आणि आम्ही पळालो. आम्ही काहीच घेतलं नाही. उपासमारीपासून सुटका व्हावी म्हणून आम्ही ती मदत घ्यायला गेलो होतो. आताही आमच्याकडे काहीच नाहीये, कारण सगळीकडे नुसता गोंधळ आहे. कुणी काय न्यायचं यावर त्यांचं नियंत्रणच नाहीये. लोक तरी काय करणार? तीन महिने आम्ही उपासमार पाहिली. तीन महिने धड अन्नही पाहिलं नाहीये.
ही बोलकी उदाहरणं आहेत गाझापट्टीतील नागरिकांची. गेले तीन महिने अन्न टंचाई, उपासमार झेलल्यानंतर आता जेव्हा अचानक अन्न दिसलं तेव्हा आपल्या चिमुकल्या मुलांसह कुटुंबाची पोटं भरण्यासाठी सर्व गाझावासियांची एकच झुंबड उडाली. इस्रायली सीमेवरून आंतरराष्ट्रीय मदतीचे ट्रक सोडण्यास गेल्या दोन दिवसांपासून सुरुवात झाली आहे. तीन महिने अन्नाचा मागमूस नव्हता आणि जेव्हा समोर अन्न दिसलं तेव्हा जे व्हायचं तेच झालं. एकच गोंधळ. अन्नाचे बॉक्स मिळवण्यासाठी एकमेकांशी झोंबाझोंबी, चढाओढ. हाती जे लागेल, जेवढं लागेल ते घेऊन पळापळ. याला कारण आहे ती अनिश्चितता. आंतरराष्ट्रीय दबावामुळे इस्रायलनं सध्या मदत आत सोडली आहे खरी, मात्र ती किती वेळ मिळेल याची काही शाश्वती नाही. त्यामुळे जितकं मिळेल ते पदरी पाडून घेण्याची एकच धावपळ, एकच गडबड. अशातच हा सगळा गोंधळ सुरू असताना एका मदत केंद्राबाहेर अचानक गोळीबार झाला आणि गोंधळात आणखी भर पडली. इस्रायलनं दिलेल्या माहितीनुसार गोंधळ वाढल्यानं जवळच्या सैन्यानं इशारा म्हणून हवेत गोळीबार केला, तर काहींनी एक लष्करी हेलिकॉप्टरमधून गोळीबार होत असल्याचं पाहिल्याचा दावा केला. यात सुरुवातीला तीन जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली. मात्र संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार यात सत्तेचाळीस जण जखमी झालेत. आकडा वाढण्याचीही भीती व्यक्त होतीये.
That we have is that about forty-seven people have been
जी माहिती आम्हाला मिळाली आहे त्यानुसार सुमारे सत्तेचाळीस जण जखमी झालेत. गोळीबारात ते जखमी झालेत. आम्ही अजून माहिती जमा करतोय. जखमींचा आकडा वाढण्याची भीती आहे. आम्ही निश्चित माहिती कळवू. नेमकं काय झालं, किती जण गंभीर आहेत हे सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. तुर्तास इस्रायली डिफेन्स फोर्सनं हा गोळीबार केल्याची माहिती मिळते.
uh, uh, a job that we are continuing to do at this point in time.
गाझाच्या दक्षिणेकडील रफा शहराबाहेरील वितरण केंद्राची सुरुवात गाझा ह्युमॅनिटेरियन फाउंडेशननं केली होती. मात्र संयुक्त राष्ट्र आणि इतर मानवतावादी संघटनांच्या विरोधाला न जुमानता इस्रायलनं स्वतः हे मदत कार्य हाती घेण्याचं ठरवलं. त्यातच तीन महिन्यानंतर उपासमार संपणार असं वाटत असल्यानं गाझावासियांनी मदत केंद्राबाहेर मोठी गर्दी केली. मात्र अचानक गोळीबार झाल्याचं लोकांनी ऐकलं आणि गोंधळात भर पडली. त्यात काही जण जखमी झाले. लोकांनी हाती मिळेल ते घेऊन केंद्राबाहेरून पळ काढला.
तर गाझा ह्युमॅनिटेरियन फाउंडेशननं याबाबतची माहिती जारी केली आहे. गोंधळानंतर पुन्हा मदत केंद्र सुरू करण्यात आलं, मात्र हा गोळीबार फाउंडेशनकडून करण्यात आला नाही असंही स्पष्ट करण्यात आलं. फाउंडेशन केवळ मदतीच्या बॉक्सच्या सुरक्षेसाठी काही खासगी सुरक्षा रक्षक तैनात करते. फाउंडेशननं गाझामध्ये चार केंद्र सुरू केली आहेत. त्यातील दोन सोमवारी कार्यान्वित करण्यात आली. दोन्ही राफा परिसरात आहेत. मात्र सध्याच्या परिस्थितीची तीव्रता पाहता असे गोंधळाचे, गोळीबाराचे प्रसंग उद्भवू शकतात. याबाबत फाउंडेशननं आधीच सूचित केलं होतं आणि अखेर बुधवारी गोळीबार झाला. मात्र पुन्हा असे प्रसंग घडू नयेत यासाठी अधिक काळजी घेण्याचं आवाहनही फाउंडेशननं केलंय. Bureau report, N D T V Marathi.